नमस्कार, माझे नाव सिद्धेश भालचंद्र भुसाणे असून मी कळंबोली नवी मुंबई येथे राहतो आणि माझे वय छत्तीस वर्ष आहे. Anuradha Rajadhyaksha यांच्या चॅनलवरील काही मनाच्या श्लोकांचे व्हिडिओ मी पाहिले, पण त्यातील मला एकशे आठ क्रमांकाचा श्लोक आवडला आहे. अत्यंत समर्पक उदाहरणं देऊन Anuradha Rajadhyaksha यांनी या श्लोकाचे महत्त्व सांगितले आहे. तर मी आता तुमच्यासमोर सादर करणार आहे मनाचे श्लोक क्रमांक एकशे आठ. सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे, क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे, क्रियेविन वाचाळता ते निवारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. आता आपण या श्लोकातील एकेका ओळीचा अर्थ बघूया. पहिली ओळ आहे सदा सर्वदा सज्जनाचे नियोगे. संगतीचे परिणाम कसे वाईट असतात हे पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. मोहन नावाचा एक अतिशय प्रामाणिक आणि हुशार मुलगा असतो, परंतु त्याला काही दिवसांनी वाईट संगत लागते. ही गोष्ट जेव्हा त्याच्या शिक्षकांना कळते तेव्हा त्यांना फार वाईट वाटतं. म्हणून ते मोहनला बाजारात घेऊन जातात आणि तिथे ते दोघे जण आंब्याची पेटी विकत घेतात. मोहनचे शिक्षक त्या आंब्याच्या पेटीमध्ये एक खराब आंबा टाकतात. दोन दिवसांनी मोहनचे शिक्षक मोहनला त्या पेटीची पाहणी करण्यास सांगतात. एका खराब आंब्यामुळे सगळे चांगले आंबे खराब झालेले मोहनला पाहावयास मिळते. म्हणूनच प्रत्येकाच्या आयुष्यात संगतीला फार महत्त्व आहे. आता आपण दुसऱ्या ओळीचा अर्थ बघूया. दुसरी ओळ आहे क्रिया पालटे भक्ती भावार्थ लागे. भक्ती करणे म्हणजे फक्त देवाची भक्ती करणे असे नाही, तर आपण चांगल्या वागण्याची, चांगल्या सवयींची आणि चांगल्या विचारांची देखील भक्ती करू शकतो. वाईट गोष्टी सोडून आपण चांगल्या गोष्टी आत्मसात केल्याने आपली क्रिया आपोआपच पालटते. समजा आपल्याला दहावी इयत्तेत चांगले गुण मिळवायचे असतील तर आपण आपल्या क्रियेत कोणकोणते बदल करतो? आपण त्या वर्षी कमी खेळतो, नातेवाईकांच्या घरी जाणं टाळतो, सकाळी लवकर उठून अभ्यास करतो. वर्षभर आपण भक्तिभावाने अभ्यास केल्याने त्याचे फळ आपल्याला नक्कीच चांगले मिळते. आता आपण तिसरी ओळ पाहूया. क्रियेविन वाचाळता ते निवारी. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. याचा अर्थ असा आहे की जो बोलतो त्याप्रमाणेच वागतो अशा व्यक्तीच्या पायाला स्पर्श करून आपल्याला वंदन केले पाहिजे. उदाहरणच घ्यायचं झालं तर आपण नवीन वर्षाचा कोणता ना कोणता तरी संकल्प करतो. आपण त्या संकल्पाबद्दल आपल्या मित्रमैत्रिणींकडे आणि नातेवाईकांकडे फक्त बोलतो, पण तो संकल्प मात्र आपण पूर्ण करत नाही. म्हणजेच आपण आपल्या बोलण्याप्रमाणे क्रिया करत नाही. आता आपण चौथी ओळ पाहूया.
तुटे वाद संवाद तो हितकारी. आता आपण दुसऱ्या महायुद्धाचंच उदाहरण घेऊया. दुसऱ्या महायुद्धात सुमारे सहा कोटी वीस लाख माणसे मारली गेली. पहिले महायुद्ध संपल्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी व्हर्सायचा तह करण्यात आला होता. हा तह जर्मनीच्या लोकांसाठी जाचक होता. या तहातून वाचण्यासाठी जर्मनीच्या लोकांनी हिटलरला पाठिंबा दिला. याचा परिणाम असा झाला की हिटलर हुकुमशहा झाला आणि त्यांनी ज्यू लोकांची हत्या करण्यास सुरुवात केली. पण शेवटी हिटलरचा शेवट कसा झाला? त्यांनीच निर्माण केलेल्या बंकरमध्ये त्याला आत्महत्या करावी लागली. म्हणूनच अहंकार हा फार वाईट असतो ही गोष्ट आपल्याला इतिहासाने देखील समजावली आहे. परस्परांमधील वाद हे आपल्याला संवादाने सोडवायला हवेत.